ए गरम गरम चाय, गरम गरम चाय, चाय चाय चाय.
नमस्कार मित्रांनो, मी सूर्या डोंगरे, Me Malvani Manus या कोकण प्रवासामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो नवरदेवाच्या घरी. या नवरदेवाच्या घरी कशा प्रकारे लग्नाअगोदरची तयारी केली जाते हे आपण पाहणार आहोत. आणि सावरीचे खांब कसे बांधले जातात, म्हणजे त्यानंतर केळीचे खांब कसे बांधले जातात आणि घिरट कशा प्रकारे तयार केली जाते हे आपण सर्व आज या व्हिडिओतून बघणार आहोत. चला तर आपण नवरदेवाच्या घरी पोहोचलो आणि अशा प्रकारे आपण तयारी करणार आहोत.
ए सुन्या.
बेडला मार. आम्ही सोडलेले असले ना ते लक्षात येत नाही.
तर मित्रांनो, आम्ही कशा प्रकारे बेंडलामाडची पाणी म्हणजे झावळं कशा प्रकारे बांधतोय ते बघा नक्की. आणि अशी पाता प्रोसेस चालू झालेली आहे, आता आम्ही ती बांधणार आहोत.
होय.
कंप्लीट झालेली.
एकच मिनिट टाकू.
उंची घेते.
2 मिनिटं.
चला.
अगोदर खाली बेडलो माडा.
तर मित्रांनो, हा नवरदेवाचा म्हणजे मंडपाचा मेन गेट आम्ही केळीच्या खांबापासून सजवला आणि डेकोरेशनसुद्धा केलं आहे यांनी, मंडपवाल्यांनी. तर आपण आतमध्ये जाऊ आणि तिथे बघू काय काय केलं आहे ते. तर अशा प्रकारे बेडल्या माडाच्या झावळापासून सजावट केली जाते बघा. आणि आपण गिरट पाहू शकता. ए, गिरट कसली बनली एखाद्या झाडापासून? लाकूड कसं वापरतो आपण? हा.
आता जड आहे ना, बाबळी सारख्या जड आहे.
बाबळीचं झाड.
ते
बाबळीचं असत ना?
बाबळीचा पण जड किती आहे त्याचाच असा.
तर मित्रांनो, आम्ही या साईडला पण म्हणजे केळीचे खांब लावलेले आहेत हे बघा. म्हणजे नवरा या साईडीन माळेला जाणार या साईडीन आणि येताना मेन गेटने येणार. म्हणजे कोकणामध्ये अशी पद्धत आहे, मेन गेटने म्हणजे वाट बदलावी लागते. आणि अशा प्रकारे छत वगैरे बांधून झालेलं आहे बघा. कोकणामध्ये लग्नापूर्वीची तयारी.
तर मित्रांनो, मस्तपैकी लायटिंग वगैरे, छत वगैरे ताणून झालं आणि खरंच म्हणजे नवरदेवाचा मंडप खूप सुंदररित्या आम्ही सजवलेला आहे आणि खूप भारी वाटते. कोकणामध्ये असा मंडप खूप भारी सजवतो आम्ही आणि खूप बेडल्या माडापासून म्हणजे बेडल्या माडाच्या सावळांपासून खूप भारी वाटतं इथे आणि खूप वातावरण खूपच भारी वाटतं आहे.
पूर्ण वगैरे. आणि आता आपण घिरट घिरट कशा प्रकारे आम्ही म्हणजे हे बघा घिरट, हे मध्ये होल आणि नक्षीदार इकडे आहे.
ही नक्षीदार.
आणि हा जो आहे ना लाकडाचा थोडासा, तो याच्यामध्ये घालावा लागतो. ती खालची बाजू नाही.
ही खालची बाजू.
तर आपली घिरट जोडून झालेली आहे. आणि हे काय लावायचं?
हा खुटा.
खुट.
हा.
लाकडाचा खुट्टा इथे बसवावा लागतो, कारण घिरट फिरवण्यासाठी. हा बघा, अशा टाईप.
ही घिरट म्हणजे हळदीच्या अगोदर कार्यक्रम असतो, म्हणजे इथे गाणी बी म्हटली जातात, भात भरडतात, त्यावेळी आपण तो सीन करू दाखवू.
भात भरडतो.
तर आपण बघू शकता की कशा प्रकारे आम्ही मंडप वगैरे किंवा खांब वगैरे सजवलेले आहेत आणि आपण घिरट रेडी केलेली आहे अशा तऱ्हे. आणि नवरदेव कुठे याचा लगीन आहे मित्रांनो, नवरदेव. मित्रांनो, हे जे लाकूड आहे ते सावरीच्या खांबापासून म्हणजे सावरीच्या वृक्षापासून बनवलेलं आहे. म्हणजे सावरीच्या खांबाला शेडलं जातं, म्हणजे तासलं जातं कोकणामध्ये, शेडणं म्हणजे तासलं जातं चौकोनी, आणि त्याच्यावर हे बघा नक्षी टाईप केलेलं आहे. हे बघा एक नक्षी, इथे स्वस्तिक, हे सावरीच्या खांबाचं पूजन केलं जातं कोकणामध्ये, म्हणजे त्याच्यावर हळद वगैरे चढवली जाते.
बायकांनी गचकच ठेवलं.
फिरव.
अशी ह्याच्यात फिरणार नाही बाबा, ह्याच्या खाली काहीतरी टाकू का?
भातारच फिरवू ना.
नाही, अशी फिरू का? चार माणसं लागत नाही.
अशा वस्तू कालबाह्य होत चालल्या आहेत मित्रांनो.
नाही ते कामची तोडले येऊन सकल ना, त्याच्यामुळे गोंधळ होतो.
हां हां, खाली चटई घालू बाई, आता एक बारदान घालू,
काहीतरी घालू काय त्याच्यावर ती ही फिरणार चांगली, म्हणजे अशी फिरणार अशी.
फिरवू
आता चांगली फिरतली गरगरावून होई गेली फार.
गर गर
ए गरम गरम चाय, गरम गरम चाय, चाय चाय चाय. ए गरम गरम, गरम गरम चाय, गरम गरम चाय.
बरोबर आणला दोघांना दोन.
माका आयडिया शिरच येतो, माका तो स्पेशल आहे पेल्यात नाही.
तुका ना ओके. गावाकडून कसा वाटता?
एकदम मस्त, अगदी हवामान छान वाटलं इथे.
घरी जाय की नको?
अरे मी येणारच नक्की, मी नक्कीच येणार.
हा, मुंबईपेक्षा गाव बरोबर ना, पाऊस कसं रिमझिम लागतंय.
अहो, लय बरो, एकदम उत्तम.
<laughs> मग आता लगीन झाल्यावर मुंबई आता काय पुन्हा
नाही तर काय, हे काय मग घरी केवढा पहिल्याला मागा हातात घरी पाहिजे माझ्या.
घरी येऊन नाही त्याला
बघ मी कसं कोवळं मारून दाखवतोय ते.
खवळ खडच मारू होय.
अरे मारतोय खरोखर, म्हणजे एकदम हे आहे हातखंडा त्याच्यात. ही लांबारी घालायचो तो लय निंबळचं कोणा पुढे येऊ.
तुमच्या वेळा तुम्ही जुन्या वेळा मारलास
लय मार, लय मारले, वरानी मासे मारले असे पाट्यान फाट्यांनी.
पोऱ्याने ऑनलाईन मागल्यान बघायला पाकऱ्यान मारल्यान ते ऑनलाईन.
कुणी हा हा दाखव बघितलं होतं मी.
मग बाकी
तुझं तुझं दत्तू होतो ना, दत्तू येतो बापू, येतो बापू तो चुलतो.
हा
अरे आम्ही त्या फाट्याने मासे मारले, ते फाट्याने 1959ला.
59.
आता आता जमणार नाही तुमका ना?
काय वाटेचे सांग मला, मी जास्ती तिकडे काही घेऊन नाही माते आम्ही किंवा एक अख्खा निघायचा अडवला होता आम्ही.
तुमच्याकडे क्यू कोण घालायचो?
मी स्वतः एकटो मी, हा, मी सगळ्यांना देऊ काम.
स्वतः घालायचो? आपल्या नदीर ना त्या?
म्हणजे अख्खा निघासाला अडवलं होतं.
आता नदीर काय येत नाही क्यू घालण्यासारख्या.
ते दादा मला माहिती आहे ना, 21 टोके लावलेले, 21.
21.
हा, असं भरायचे तोंड तोंड.
हां.
अगदी.
बरोबर. बाकी?
छान. बाकी काय?
व्हिडिओ बघतास ना?
हा, बघतो बघतो.
व्हिडिओ. हां.
ही बघ, हे गंगे आमची कशी आहे.
गंगे हे बघ, यांना घे, यांना घेतले दोघांना मग तू.
हे इकडे अरे या बघा.
<laughs> तर मित्रांनो, कोकणामध्ये कशा प्रकारे म्हणजे लग्नापूर्वी तयारी केली जाते तुम्ही पाहिले तर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, नवीन कल्पनासह. तोपर्यंत टाटा आणि बाय.
बाय.